दोन तीन ट्रॅक्टर भरून दिले आता आणि जिथं ते मटेरियल खाली होतंय तिथं थोडंसं लेवल करायला लागणार, कारण मटेरियल टाकायला त्यांना जागा नाही. एक ट्रॅक्टरवाल्याचं टायर पण पंक्चर झालंय, सो आता दोनच ट्रॅक्टर साईडवरती आहेत. महिन्यामध्ये किती इन्कम वगैरे आली, त्याच्यामध्ये आपला खर्च किती झाला, माझा पेमेंट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी पण आज ह्या ब्लॉगमध्ये कळणार आहेत. ट्रॅक्टर येईपर्यंत थोडंसं जे आपलं डेलीचं काम असतं, जेसीबीचं मेंटेनन्स वगैरे, ग्रीसिंग वगैरे, ह्या सगळ्या मला गोष्टी करून घ्यायच्यात. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल तर मला सुट्टी होती आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की काल मी दिवसभर घरीच होतो, पण आता साईडवरती आलोय मी. आज दोन तारीख आहे आणि सकाळचे जवळजवळ नऊ वाजलेत, अजून ट्रॅक्टरवाले साईडवरती आले नाही. आणि काल जेव्हा सुट्टी होती तर परवा मी संध्याकाळी आपलं जेसीबी इथं पार्क केलं होतं. इथं कंपनीच्या आतमध्ये सावली आहे आणि काल दिवसभर बंद राहणार होतं, सो मग बाहेर लावून पण काय फायदा नव्हता, कारण बाहेरच्या साईडला सगळं ऊन वगैरे आहे. आता ह्या कंपनीच्या आतलं सगळं क्लिनिंग वगैरे चालू आहे, थोडंसं फायरचं वगैरे काम बाकी आहे, बाकी सगळं त्यांचं ऑलमोस्ट संपत आले. ह्या साईडला यांचं काहीतरी ऑफिस बिल्डिंग वगैरे असं काहीतरी आहे आणि आपण जे काम करत होतो ते ह्या साईडला आहे. इथं हे माती वगैरे सगळे एक्सकेवेशन करायचे आपल्याला, आणि आज यांनी सगळे हे मटेरियल वगैरे पण टाकून ठेवले. तर आता ते आता तर साईडवरती सुपरवायझर वगैरे कोणीच नाही, जेव्हा ते येतील मग त्यांना ते सांगून ते वालं जे मटेरियल आहे हे सगळं काढून घ्यायचंय. आणि तोपर्यंत आता आपल्या जेसीबी मध्ये आलो होतो, पण फिल्मिंग केल्यामुळे एक असं होतं, आता कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण हे सगळं सावली सावली होऊन जाते, म्हणजे एवढा अंधार दिसतो की असं वाटतं घरामध्ये लाईट नाही आहे. पण ठीक आहे, अजून ट्रॅक्टरवाले येणार आहे, ट्रॅक्टरवाले आले की मग आपलं बाकीचं काम चालू करायचंय. आता एक पंधरा वीस मिनिटं वेळ आहे, कारण मी लवकर आलोय थोडंसं आणि ऋतुजाला पण कॉलेजला सोडायचं होतं, त्यामुळे मग घरून लवकरच निघालो होतो. आणि तिथं गेल्यानंतर जेव्हा मी ऋतुजाच्या कॉलेज जवळ गेलो तिथं शूट करायचं होतं मला, पण आजूबाजूला भरपूर आवाज होता, त्यामुळे मला शूट नाही करता आलं. पण आता थोडंसं ट्रॅक्टर येईपर्यंत थोडंसं जे आपलं डेलीचं काम असतं, जेसीबीचं मेंटेनन्स वगैरे, ग्रीसिंग वगैरे, ह्या सगळ्या मला गोष्टी करून घ्यायच्यात. त्याच्यानंतर मग आपलं डेलीप्रमाणे ट्रॅक्टर लोडिंगचं आणि बाकी जर अजून काही सुपरवायझर ज्यांनी काही सांगितलं तर मग ते सगळं काम आपलं चालू होऊन जाईल. ट्रॅक्टर यायला थोडंसं उशीर लागणार आहे. आता सुपरवायझर सर आले होते, त्या साईडला ते चालले, ते मला बोलले की एक अर्धा तास त्यांना लागणार आहे आणि आपलं दुसऱ्या साईडवरती एक छोटंसं काम आहे, तर ते आधी करून यायचंय. डिझेल वगैरे तर काल परवा सगळं टाकलं होतं, त्यामुळे डिझेलचं पण टेन्शन नाही आणि क्लिनिंग वगैरे पण सगळं झालंय. तर आता त्या साईडवरती जायचंय आणि तिकडचं जे पण काम आहे ते करून मग त्या साईडवरती यायचंय. तोपर्यंत तिथं जे सगळे त्यांनी जे पाईप वगैरे टाकलेत ना ते पण ते लेबर वगैरे सगळं काढून घेतो. मी आता जेसीबी घेऊन अर्ध्या रस्त्यात आलो आणि आता परत सुपरवायझरचा कॉल आला की आता त्या साईडवरतीच थांबा, त्या साईडवरती दुसरा वाला जेसीबी येते. आता मी अर्ध्या रस्त्यात आलोय, आता मला इथून परत रिव्हर्स जायचंय. रिव्हर्स म्हणजे वळायला जागा आहे, जेसीबी वळवायला जागा आहे, पण ताण तर झालाच ना शेवटी, कारण रस्त्यावरती सगळ्या गाड्या वगैरे चालू आहे आणि त्याच्यात जेसीबी वळवायचा आणि इथून परत रिटर्न घेऊन जायचा. तोपर्यंत मी माझं काहीतरी मग दुसरं वाला काम केलं असतं ना.
चला काय हरकत नाही. तसं मी जास्त लांब पण नव्हतं आलो, त्याच्यामुळे मग एवढं काय वाटत नाही, कारण ट्रॅक्टरवाले बोलले होते उशीर होईल आणि सुपरवायझरची पण एवढी त्याच्यात काही चुकी नाही. ट्रॅक्टरवाले अचानक बोलले चला एक दहा मिनिटात येतोय आम्ही. सो मग ते बोलले की जा आता तू रिटर्न. मित्रांनो बराच वेळ झाला ट्रॅक्टर आले नव्हते, पण आता साडेनऊ वाजलेत, ट्रॅक्टर आलाय आणि ह्या साईडचं मटेरियल जे होतं ते लेबरने वगैरे सगळं काढून घेतलंय. थोडीशी अडचण आहे अजून, पण आता आपलं काम चालू झालंय. सध्या तरी एकच ट्रॅक्टर आलाय, कारण त्या दिवशी एकच ट्रॅक्टर होता, त्यामुळे भरपूर टाइम जायचा आणि जेसीबी बराच वेळ उभा पण राहायचा. पण आज जवळजवळ तीन ट्रॅक्टर सांगितले आणि जो मॉडिफाईड आपला जो ट्रॅक्टर होता ना मागच्या ब्लॉग मध्ये तो पण आलाय. आणि त्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला त्याची साऊंड सिस्टीम दाखवायची राहून गेली, सो ह्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला नक्की दाखवतो. आता तरी ट्रॅक्टर आलाय, त्याला सगळं काम पण समजून सांगितलंय. आता हे सगळं मला मटेरियल भरायला चालू करायचंय. परवा दिवशी जिथं आपण ट्रॅक्टर वगैरे लोड करत होतो तिथं जेसीबी वगैरे घेऊन आलोय आणि आता दोन ट्रॅक्टर पण भरून गेलेले आहेत. तर आज दोन तारीख आहे, तर आता हिशोबाचा दिवस आहे, म्हणजे महिनाभर जेवढं आपण इथं काम केलंय त्या सगळ्या गोष्टीचा हिशोब आमच्या शेटला द्यायचा आणि त्याच्यानंतर मग ते बिल वगैरे सगळे ऑफिसवरती जाऊन आपल्याला प्रॉपर महिन्यामध्ये किती इन्कम वगैरे आली, त्याच्यामध्ये आपला खर्च किती झाला, माझा पेमेंट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी पण आज ह्या ब्लॉगमध्ये कळणार आहेत. सध्या तरी आता ट्रॅक्टर खाली व्हायला गेलेत म्हणून निवांत बसलोय. अजून एक ट्रॅक्टर यायचा कमी आहे, त्यामुळं थोडा वेळ मशीन बंद राहते. पण थोड्या वेळाने जेव्हा दुपार होईल तेव्हा मग सगळी चलनं वगैरे जे आहेत ते प्रॉपर, आता चलन बुक वगैरे सगळं इथं आहे माझ्याकडं, त्याच्यातले थोडी चलनं अजून हे करेक्शन करायची बाकी, म्हणजे हिशोब करायचा बाकी आहे. सो दुपारी दुपारनंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपला मंथली इन्कम जेवढा सगळं खर्च वगैरे सगळं आणि आपल्याला शिल्लक किती राहिले हा सगळा तुम्हाला एक फिक्स आकडा आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजणार आहे. आणि आम्ही सगळेजण जेवायला गेलो होतो आमच्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये, हे वाला नवीन मशीन आले आणि आकाशदादा सुपरवायझर आहे, सो आकाशदादा आपल्याला आज पार्टी देऊ शकतो. आमचा लंच ब्रेक संपलाय आणि आता आम्ही आपल्या साईडवरती चाललोय, कारण ट्रॅक्टरवाले सगळेजण गेलेले आहेत. आम्ही हे मशीन बघायला आलो होतो, सो त्यामुळे आम्हाला थोडंसं लेट झालं. सो मित्रांनो साईडवरती इथं आलोय आणि ते जे ॲजॅक्स वगैरे जे, जे मशीन आलं होतं ते नवीन, त्याची पूजा करायला आम्हाला थांबायचं होतं, पण दोन वाजून गेले होते आणि आम्हाला जे हे काम पण चालू करायचं होतं. पाठीमागच्या साईडला ट्रॅक्टर वगैरे पण आलेत, आता ते काम चालू करायचंय. अजून त्यात एक टायर, एक ट्रॅक्टरवाल्याचं टायर पण पंक्चर झालंय, सो आता दोनच ट्रॅक्टर साईडवरती आहेत.
दोन तीन ट्रॅक्टर भरून दिले आता आणि अं, जिथं ते मटेरियल खाली होतंय तिथं थोडंसं लेवल करायला लागणार, कारण मटेरियल टाकायला त्यांना जागा नाहीये प्रॉपर. मग त्यासाठी आता तिथं मटेरियल जे टाकलंय ते सगळं हवारे करायचं, कारण अं, तिथं अशी गडबड झाली की जिथं आपण मटेरियल खाली करतोय ना तिथं सगळ्या काचेच्या बॉटल पडलेल्या आहे. त्यामुळे आता बऱ्याच वेळा दोन वेळा ट्रॅक्टर पंक्चर झाला. पहिल्यांदा तर चिकूचा ट्रॅक्टर पंक्चर झाला, त्याच्यानंतर पाठीमागे अजून एक आमच्याकडे ट्रॅक्टर आलेला आहे, तो पंक्चर झाला. मग त्याच्यामुळे आता हे सगळं जाऊन लेवल करायचं, म्हणजे यांना व्यवस्थित ट्रॅक्टर वगैरे सगळं खाली करता येईल. चलो कोई बात नाही. मित्रांनो, आम्हाला आईस्क्रीम खायचं होतं. हा हा सुजित नाम आहे, आया ना. आम्हाला आईस्क्रीम खायचं होतं आणि अं, आमचं काम ह्या साईडला चालू आहे आणि आईस्क्रीमवाले जे काका आहेत ते पलीकडच्या साईडनं आले. सो मग आम्ही असं जुगाड केलं, जेसीबी उचलून ह्या साईडला इथं ठेवलं, म्हणजे थोडंसं जवळ घेतलं आणि त्याच्यानंतर मग भिंतीवरती चढून यांच्याकडून आईस्क्रीम घेतली. मी तर मावा कुल्फी घेतली. चिकू कुठे गेला? चिकू तू काय कोणता आहे फ्लेवर?
कोण घेतला का? तीस रुपयाचा.
तीस रुपयाचा आहे. कारण ऊन खूप लागतंय आणि अं, जेवताना आम्ही सगळं थंड अं, ताक वगैरे पिलो होतो, पण अचानक आईस्क्रीम वाला दिसला, मग आईस्क्रीम खायची इच्छा झाली. पण अं, हा भारी मज्जा आली, कारण भिंतीच्या तिकडच्या साईडला होता आणि जायला आम्हाला पलीकडून जायला लागेल. तर त्यापेक्षा आम्ही जुगाड केला, मग डायरेक्ट इथून जेसीबी इकडे घेतला आणि या भिंतीवरून उडी मारून तिकडे गेलो खायला. संध्याकाळचे जवळजवळ साडेपाच वाजलेत आणि आमचं काम बऱ्यापैकी चाललंय. आणि त्यात पण आता एवढं इथपर्यंत फायनल झाले, मागच्या साईडला फक्त एक अर्ध राहिले, कारण ट्रॅक्टर सगळं रिवर्स यायला लागतं म्हणून थोडासा वेळ जातोय, पण ऑलमोस्ट काम संपत आले. आणि आता टी ब्रेक झाले, सो आमच्यासाठी त्यांनी चहा वगैरे आणून दिले. कंपनीमध्ये चहा भेटतो, सो तेवढी एक चांगली गोष्ट आहे. आणि अं, आपला जो मंथली इन्कमचा जो विषय होता अं, त्याच्यामध्ये हा दे ठेवून दे ठेवून आपला जो जेसीबीचा मंथली इन्कमचा जो विषय होता त्याच्याबद्दल असं अं, दुपारी मी कॅल्क्युलेशन केलं प्रॉपर त्याचं, तर त्याच्यामध्ये आपले जवळजवळ एक अं, दोनशे पन्नास म्हणजे अराउंड अडीचशे तास भरलेत आणि अं, वरती काहीतरी आहेत एक अं, थोडेफार मिनिट्स वगैरे आहेत. सो अडीचशे तासाचं आता हजार रुपये पर आवर चालू आहे, सो अडीच लाख रुपये ते झाले. आणि त्याच्यामध्ये मग आपले फ्युलचे एक्सपेन्सेस एक अराउंड एक लाख रुपये, म्हणजे दीड लाख रुपये आपल्याला प्रॉफिटेबल आहे. त्याच्यामध्ये माझी सॅलरी आणि बाकी काही एक्सपेन्सेस आहे. सध्या तरी जेसीबी नवीन आहे, सो मग त्याच्यामध्ये काही बाकी एक्सपेन्सेस नाही, पण अं, एवढं सगळं आहे. आणि त्याच्यामध्ये आज कंपनीमध्ये ॲजेक्स पण आले नवीन, जे कॉन्क्रीटचं मिक्सर सॉरी कॉन्क्रीट मिक्सर आहे ते पण आले, तर त्याची पण पूजा बाकी आहे. संध्याकाळी जर सगळेजण आम्ही एकत्र जमलो तर त्याची पूजा पण होईल. अजून थोडंसं काम बाकी आहे आणि एवढं काम अं, आज तरी नाही होणार. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला ह्या साईडवरती मी दिस दिसणार आहे. पण आजचा जो हा जो ब्लॉग आहे तो इथंच एंड करायचा आहे आणि आपल्याला उद्या जे आहे इथंच काम असणार आहे दिवसभर. पण अं, उद्या जे आहे आपल्याला मुरुम शिफ्टिंग करायचं आहे ह्या साईडला, कारण मातीचं ऑलमोस्ट आता हे जे संपत आलेलं आहे आणि खड्डा पण भरपूर झालाय. ह्या साईडला जर दगड बघितले ना, एवढे सगळे दगड पडलेले, त्याच्यामुळं हे दगड वगैरे सगळे खाली काढायचे आणि त्याच्यावरती माती वगैरे टाकायचं, असं सगळं प्लॅनिंग आहे. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय बाय.
Le, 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 le.